दुधाला भाव मिळत नाही, त्यामुळे अहमदनगर जिल्ह्यातले शेतकरी अनेक दिवसांपासून आक्रमक झालेले आहेत. अनेक आंदोलनं नगर जिल्ह्यामध्ये झाली आहे, मात्र सरकार अजूनही मागणी मान्य करत नाहीये. अहमदनगर जिल्ह्यातल्या कोतुळ गावामध्ये 18 दिवसापासून खरं तर धरणे आंदोलन सुरू आहेत. अनेक आंदोलक मागणी घेऊन मागणी करतायत की आमच्या दुधाला 40 रुपये भाव द्या, मात्र अजूनही ही मागणी मान्य होत नाही. त्यामुळं आज आक्रमक असं आंदोलन केलं जात आहे. ज्या पद्धतीनं दिल्लीला शेतकरी ट्रॅक्टरची रॅली घेऊन धडकले होते, अगदी त्याचप्रमाणे इथे देखील आता शेकडो ट्रॅक्टर्स जे आहेत शेतकरी आता घेऊन संगमनेरच्या प्रांत कार्यालयाकडे निघालेले आहेत आणि दुधाची जी दराची मागणी घेऊन हे सगळे आंदोलक धडकणार आहेत. आपण आता जे बघतो इथे जवळपास 18 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. धरणे आंदोलन हे सगळे लोक करतायत. मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेतली आहे, मात्र अजूनही तोडगा निघालेला नाहीये. त्यामुळं कुठेतरी हा प्रश्न आणखी तीव्र होताना दिसतोय. शेतकरी आपल्या सोबत आहेत, तरुण शेतकरी कुठेतरी यामध्ये आंदोलन करताना दिसत आहेत. काय प्रश्न आहे दूध उत्पादकांचा आणि सरकार उत्पादकांच्या तोंडाला पानं पुसतंय?
100% पानं पुसतंय. गेले 18 दिवस झाले या ठिकाणी दूध दराचं आंदोलन सुरू झालंय. साधारणपणे परिसरातले सर्व शेतकरी या ठिकाणी या धरणे आंदोलनात बसलेत. सातत्याने आम्ही शासनाकडे मागणी करतोय, आमच्या प्रश्नांचा तुम्ही गांभीर्याने विचार करा. सर्वात महत्वाचा प्रश्न आमचा दुधाचा आहे. दुधाचा 27 रुपये 25 रुपये बाजार भेटतोय. उत्पादन खर्च जर दुधाला 41 रुपये येत असेल तर कोणत्या आधारावर तुम्ही 25 रुपये बाजार देतात? आमचा तर खरा हा प्रश्न आहे. सातत्याने शेतकरी विरुद्ध भूमिका घेणाऱ्या या शासनाचा या निमित्ताने आम्ही धिक्कार करतो. शेतकऱ्यांच्या बाबतीतले सर्वच प्रश्न असतील, कांदा असन, दूध असन, सोयाबीन असन, सातत्याने हे शासन अन्यायकारक भूमिका घेते. खरं तर आमचा लढा ह्या प्रस्थापित राज्यकर्त्यांविरोधात आहे. सातत्याने शेतकरी विरोधी भूमिका घेणाऱ्या या शासनाच्या विरोधात आहे.
नक्कीच प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढा उभारलाय. शासनाने खरं तर 30 रुपये दर जाहीर केला, 5 रुपये अनुदान देखील जाहीर केलंय, तरी तुम्ही आंदोलन करतायत का बरं? अजूनही तुम्हाला मान्य नाही का हा निर्णय?
गेल्या काही दिवसापूर्वी आपण पाहिलं, शासनाने अनुदान देऊ केलं होतं, परंतु अनुदानाच्या इतक्या जाचक अटी आणि त्याचा सर्व हे बघता किती ते शंभरातल्या फक्त 25 ते 30% लोकांना अनुदानाचा लाभ भेटला असेल, अशी परिस्थिती असल्यामुळं अनुदान नको, आम्हाला हमीभाव पाहिजे, अशी महत्वाची भूमिका आम्ही शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे मांडलेली आहे. आम्हाला हमीभाव पाहिजे, त्यासाठी आम्ही आंदोलन सुरू ठेवलेलं आहे.
नक्की अनुदान नको, आम्हाला हमी भाव पाहिजे. काय आता प्रमुख मागण्या आहेत आणि 18 दिवस झाले तुम्ही आंदोलन करतायत, सरकार लक्ष देत नाहीये तुमच्या मागण्यांकडे?
या मायबाप सरकारला आमची एकच मागणी आहे, आम्हाला हमी भाव पाहिजे, आम्हाला अनुदानाची इतर कुठल्या प्रकारची भीक नको, आम्ही आमच्या हक्काचा दाम मागतो.
आम्हाला कुठल्या प्रकारची भीक नको, आम्हाला फक्त आणि फक्त हमी भावच 40 रुपये पाहिजे, हीच आमची मुख्य मागणी सरकारकडे आहे आणि त्याबद्दल आम्ही आज सर्व ट्रॅक्टर रॅली घेऊन प्रांत कार्यालयाकडे प्रांत साहेबांना निवेदन देण्यासाठी जाणार आहोत.
नक्कीच हमी भाव पाहिजे हे मागणी आहे.
आणि
आज काय अवस्था झालेली आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांची? दूध धंदा परवडतोय का?
हे शेतकऱ्यांची पोरं आज म्हणतायत का आजपर्यंत 18 दिवस या ठिकाणी आम्ही शांततेत बसलेलो होतो, पण आज शेतकऱ्यांची पोरं बोलायला लागली का आजपर्यंत आमच्या बापाच्या घामाची चोरी झाली, परंतु घामाच्या चोरीवर हे सरकार थांबलं नाही. ही शोषण व्यवस्था रक्तापर्यंत जाऊन पोहोचली, त्याच्यामुळे आज आमच्या शांततेला या ठिकाणी बांध फुटलेला आहे. ही लढाई कोणी शेतकऱ्यांनी हातात घेतलेली आहे, कोणी ऐकायला तयार नाही. संगमनेर पर्यंत या राज्याच्या सरकारने जर दखल नाही घेतली तर संगमनेर पासून लोणीचं कार्यालय काही लांब नाही, त्या ठिकाणी सुद्धा आगेकूच केल्याशिवाय हा शेतकरी राहणार नाही.
नक्कीच, त्यामुळे कुठेतरी आक्रमक झालेले हे सगळे दूध उत्पादक दिसत आहेत आणि महसूल मंत्री किंवा दुग्ध विकास मंत्री या जिल्ह्याचे आहेत. हा मोर्चा आता संगमनेरकडे निघालेला आहे आणि जर सरकारने मागणी मान्य केली नाही तर हा मोर्चा दुग्ध विकास मंत्र्यांच्या घरावर किंवा कार्यालयावर देखील घेऊन जाऊ अशी भूमिका या आंदोलकांनी घेतली आहे. एकीकडे देशाचा अर्थसंकल्प सादर होत असताना दुसरीकडे दूध उत्पादक शेतकरी दुधाला दर मिळावा याच्यासाठी आक्रमक झालेले दिसत आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून आंदोलन सुरू आहे, मात्र सरकार दखल घेत नाहीये. त्यामुळे कुठेतरी आता ट्रॅक्टरची मोर्चा घेऊन शेतकरी प्रांत कार्यालयावरती निघालेले आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यामध्ये हा ट्रॅक्टरचा लॉंग मार्च कोतुळ गावातून संगमनेरच्या प्रांत कार्यालयाकडे निघालेला आहे आणि शेकडो ट्रॅक्टर जे आहेत या लॉंग मार्च मध्ये सहभागी झालेले आहेत. ज्याप्रमाणे पंजाबमध्ये शेतकऱ्यांनी आंदोलन केलेलं होतं, अगदी त्याच पद्धतीनं हजारो शेकडो जे शेतकरी आहेत ते या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. गेल्या 18 दिवसांपासून कोतुळ गावामध्ये धरणे आंदोलन सुरू आहे. अनेक ठिकाणी उपोषण केली गेली, रास्ता रोको केला गेला, दुधाने अभिषेक केला गेला, मुंडन आंदोलन करण्यात आलं, अनेक आंदोलने झाली आहे. मात्र सरकार कुठेही अजूनही दखल घेताना दिसत नाहीये. त्यामुळं शेतकरी असेल, किसान सभा असेल, सगळेजण आक्रमक झालेले आहेत आणि हे ट्रॅक्टरचा लॉंग मार्च जो आहे, जो मोर्चा आहे तो संगमनेर कार्यालयाकडे निघालेला आहे. कोतुळ ते संगमनेर जवळपास 45 किलोमीटर हे अंतर आहे आणि या दरम्यान अकोले तालुका असेल, संगमनेर तालुका असेल, या गावातल्या शेकडो गावातील जे लोक आहेत, जे शेतकरी आहेत, हे आपली स्वतःची ट्रॅक्टर्स घेऊन यामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत. दुधाला 40 रुपये जो दर आहे तो मिळाला पाहिजे, जो दुधाला FRP मिळाला पाहिजे, त्याचबरोबर खताचे जे दर आहेत ते कमी झाले पाहिजे, अशा प्रमुख मागण्या आहेत. खरं तर सरकारने 30 रुपये दर जाहीर केलाय, मात्र शेतकऱ्यांना तो मान्य नाही आहे. उत्पादन खर्च जास्त आणि त्यांना जे मिळणारं उत्पन्न आहे ते कमी, अशी परिस्थिती सध्या दूध उत्पादकांची झालेली आहे. त्यामुळं कुठेतरी शेतकरी जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि हे लॉंग मार्च जो आहे तो संगमनेरच्या दिशेने आता धडकताना दिसतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे ट्रॅक्टर्स ज्यावेळी संगमनेर शहरामध्ये पोहोचतील, खरं तर तिथली सगळी व्यवस्था जी आहे ती सगळी बिघडणार आहे आणि त्यामुळं पोलीस प्रशासन सज्ज झालंय की हा लॉंग मार्च जो आहे तो शहरापर्यंत पोहोचणार नाही. अगोदरच त्यांच्याशी चर्चा करून प्रश्न सुटतोय का असा देखील प्रयत्न केला जातोय. मात्र शेतकरी संगमनेरच्या प्रांत कार्यालयावरती जाण्यासाठी ठाम आहेत. हा लॉंग मार्च थोड्याच वेळात संगमनेरमध्ये पोहोचणार आहे. सरकार याची दखल घेणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हरीश दिमोटे, News18 Lokmat, Ahmednagar.